तर ऊर्जामंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून तत्काळ मदतीचे आदेश दिले गेलेत. पुण्यामध्ये मुसळधार पावसामुळे पूर आलेला होता आणि या पुरामध्ये विजेच्या धक्क्याने तिघांचा मृत्यू झालाय. धीरज घाटेंचा त्यानंतर थेट यांनी Devendra Fadnavis यांना संपर्क केला आणि Devendra फडणवीसांनी 5 लाखांचा सानुग्रह अनुदान या पीडितांना दिलेला आहे. तर पीडितांच्या वारसाला प्रत्येकी 5 लाखांचं सानुग्रह अनुदान Devendra Fadnavis यांच्याकडून घोषित केलं गेलं आहे. तर पुण्यामध्ये मुसळधार पाऊस आणि या पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली, यामध्ये अनेकांचं नुकसान झालंय. एकतानगर परिसरामध्ये पुण्यातील तिघांचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाला होता आणि या मृतांच्या नातेवाईकांना ऊर्जामंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून 5 लाखांचं सानुग्रह अनुदान देण्यात आलंय. तर नेमकं काय घडलं होतं त्यावर नजर टाकूयात.
पुलाच्या वाडीमध्ये आलो मी आपल्या दत्ताभाऊ खाडेंच्या इथं. रात्री तिघ जण पाण्यात गाड्या गेल्या म्हणून ते काढत असताना शॉक लागला आणि तिघ जण गेले जागेवरती. तिघही तरुण होते. आता आम्ही आलोच सगळे इथं, पण आपल्याला थोडं सरकार म्हणून त्या विषयात काय करता येईल का म्हणलं एकदा आपल्याशी बोलावं. हो हो, ते दत्ताभाऊ खाडे आहेत, एकच मिनिट देतो.
साहेब नमस्कार. हां, काय नाही, 3:30. हो हो, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. एक मिनिट हा, एक मिनिट, हां, एक मिनिट.
देवेंजी एक मिनिट, त्या मुलाचे वडील बोलतात, एक मिनिट.
नमस्कार साहेब.
हा, नमस्कार. नाही, अतिशय दुःखद घटना घडली आहे. आम्ही सगळे आहोत सोबत आणि आम्ही तर काय त्यांना परत आणू शकत नाही, पण सरकारच्या वतीने आम्ही निश्चितपणे मदत करू तुम्हाला. काळजी घेतो.
मी कळवतो आपल्याला देवेंजी, कळवतो.
हॅलो.
हो देवेंजी,
ठीक.
मी कळवतो. हो हो हो, कळवतो देवेंद्र.